नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज सुंदर असं रजवाडी मंगळसूत्रे आणलेले आहेत, तर बघा, आवडत असेल तर नक्की घ्या मैत्रिणींनो. खूप सुंदर आहेत, युनिक असं पॅटर्न आणलेलं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला इयरिंगसुद्धा मिळणार आहे, ते पण दाखवणार आहे तुम्हाला. मस्त आहे, खूप सुंदर आहे बघा. नमस्कार नमस्कार. सुंदर असं रजवाडी मंगळसूत्र आणलेलं आहे. हे मस्त असे क्रिस्टल आहेत, क्रिस्टल मणी आहेत. मस्त अशी पट्टी आहे, सुंदर आहे. पेंडल बघून घ्या, मस्त आहे एकदम. आणि लटकन पण खूप छान आहे. आणि त्याला विशेष म्हणजे तुम्हाला दिलेला आहे मागून असा गोंडा, त्याच्यामुळे तुम्ही ॲडजस्टेबल करू शकता, खाली वरती जसा पाहिजे तसा तुम्हाला आहे. म्हणजे कोणाला उठायचा असा प्रश्नच येणार नाही की कोणाला ते उभारतं, त्याच्यामुळे गोंडा आहे. आणि सुंदर असं पेंडल आहे बघा. पेंडेंटसुद्धा आखीव रेखीव आहे, त्याच्यावर सुद्धा स्टोन आहेत आणि मध्ये सुद्धा तुम्हाला बघा डिझाईन आहे. कॅच केलं पाहिजे. पेंडेंटवर सुद्धा याच्यामध्ये अशी तुम्हाला डिझाईन आहे, नुसतं प्लेन नाही आहे, खूप सुंदर आहे. इयरिंगसुद्धा बघून घ्या मित्रांनो, खूप सुंदर आहे, मस्त आहे. युनिक असं पॅटर्न आहे, छान आणलेलं आहे माझ्या मैत्रिणींसाठी. प्राईस पण सांगणार आहे. इयरिंग्स पण बघा, मस्त असे इयरिंग्स आहेत, खूप सुंदर आहे बघा. काहीच घालायचं काम नाही याच्यावरती. सुंदर असं रजवाडी एक नेकलेस घाला, मस्त असं मंगळसूत्र घाला आणि मस्त असं मिरवा घालून सुंदर. याची प्राईस जाणार आहे तुम्हाला 740 रुपये. ह्या मंगळसूत्राची प्राईस जाणार आहे 740 रुपये. ज्याला कोणाला घ्यायचे आहे त्यांनी घ्या, सुंदर आहे. त्याच्यामध्ये 3 डिझाईन्स आणलेले आहेत. ही पहिली दाखवलेली आहे, ती पण बघून घ्या मैत्रिणी. ही पहिली डिझाईन आहे, मस्त आहे, रफटफ आहे, सुंदर आहे, मस्त एकदम. हे पण एक आहे, ज्याला कोणाला घ्यायचं आहे त्यांनी नक्की घ्या, सुंदर आहे. रजवाडी मंगळसूत्र आहे, प्लस त्याच्यावरती इयरिंगसुद्धा मिळणार आहे तुम्हाला. ही दुसरी डिझाईन दाखवली तुम्हाला. आणि याच्यामध्ये सगळे असे क्रिस्टल आहेत आणि मॅट फिनिशिंगमध्ये आहे, असं चमक धमक अजिबात नाही आहे, व्यवस्थित आहे एकदम. आणि हा मस्त असा मध्ये कुंदन दिलेला आहे.
हा सुंदर असा कुंदन आहे त्याच्यामध्ये आणि हे सगळे स्टोनवर बाजूने हे सगळे स्टोन दिलेले आहेत तुम्हाला. सुंदर असे खाली लटकन आहेत, आखीव रेखीव आहेत, मस्त युनिक आहे. याची प्राइस जाणार आहे तुम्हाला 740 रुपये, फक्त आणि फक्त 740 रुपये. हे दुसरं पॅन्डल दाखवलं, आता हे तिसरं पॅन्डल दाखवलं. हे तिसरं पॅन्डल, ज्याला जे पॅन्डल आवडतं त्याचा स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. बेस्ट आहे, क्वालिटी बेस्ट आहे. हे सगळे क्रिस्टल आहे आणि असं खूप चमक धमक अजिबात नाही, खूप सोबर दिसतं. अगदी घातलं ना खूप सोबर दिसतं, छान दिसतं. एक घालून दाखवते तुम्हाला वाटलं तर. मी साडी नेसल्यामुळे अगदी सुंदर आहे, अगदी सुंदर. कोणाला काहीच विषय नाही त्याचा, म्हणजे कोणाला उभारणार वगैरे काही नाही, कारण मागे गोंडा दिलेला आहे. आता काहींचा कसं असतो, चेन असल्यावरती त्यांना मानेला प्रॉब्लेम होतो, खाज येते, त्याच्यामुळे त्यांनी हा सुंदर असा गोंडा दिलेला आहे. गोंडासुद्धा चांगल्या क्वालिटीचा दिलेला आहे, तुम्ही वापरू शकता, बेस्ट आहे एकदम. आणि तुम्ही लेंथ तुमच्या ह्याच्याने हिशोबाने वर खाली करू शकता. हे पण पॅन्डल खूप सुंदर आहे आणि हे जे मध्ये दिसतं आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मीनाकारीने काम केलेलं आहे. त्याच्यात मोबाईलमध्ये कॅच नाही होते आपलं ते. हे बघा दिसते का, त्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन आहे. प्राईस जाणार आहे 740 रुपये, फक्त आणि फक्त 740 रुपये मैत्रिणींनो. खूप बेस्ट आहे क्वालिटी वगैरे. आता तुम्हाला बघा बॅक साईडने पण दाखवून देते, बॅक साईड पण बघून घ्या, एकदम फिनिशिंगमध्ये आहे. ओबड धोबड हा विषयच नाही त्याच्यामध्ये काहीच, आणि एकदम क्लीन, एकदम म्हणजे बॅक साईड पण बघून घ्या पॅन्डलची बॅक साईडसुद्धा अगदी फिनिशिंगमध्ये आहे. हा एक नंबर दाखवला, त्याच्यावरचे हे इयरिंग्स आहे, ह्याच्यावर इयरिंग्ससुद्धा मिळणार आहे तुम्हाला आणि खूप छान आहे. तर इयरिंग्ससुद्धा मस्त आहे, पॅन्डलच्या आकाराचे दिलेले आहेत तुम्हाला त्याच्यामध्ये. हे 2 नंबरचं पॅन्डल, हे थोडंसं राऊंड शेपमध्ये आहे. ज्याला जो आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो आणि व्हॉट्सअप करा. ह्याच्यावरचे पण इयरिंग्स दाखवते तुम्हाला. याच्या पण इयरिंग्स बघून घ्या. जसं तुम्हाला पॅन्डल आहे तसंच तुम्हाला इयरिंग्स दिलेले आहेत, खूप सुंदर दिलेले आहेत इयरिंग्समध्ये सुद्धा. आणि हे सगळे कुंदन आहेत, कुंदन आहे, मीनाकारी नाही आहे, कुंदन आहेत हे सर्व काही.
हे व्हाईटसुद्धा तुम्हाला कुंदनच लावलेले आहेत. ते कुंदन आहेत आणि वरती स्टोन आहेत. हे बाजूने लावले ते कुंदन आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा कुंदन आहेत आणि वरच्या फुलाला तुम्हाला स्टोन आहेत. स्टोन नाही, तिथे पण कुंदनच आहेत. खूप सुंदर आहे. रजवाडी पॅटर्नमध्ये जातं. बेस्ट आहे. प्राईस जाणार आहे 740 रुपये फक्त आणि फक्त. कसं आहे मैत्रिणींनो, मस्त आहे का नाही? तर चला पटकन बुक करा. तीन डिझाईन आणलेले आहेत. ही तिसरी डिझाईन, ही सुद्धा सुंदर डिझाईन आहे. ह्याच्यावर सुद्धा इयरिंग्स जाणार आहे तुम्हाला. पेंडंटच्या आकाराचेच इयरिंग्स आहेत. तरी दाखवून देते, परत कन्फ्यूज नको आहे. बघा, पेंडंटच्या आकाराचेच इयरिंग्स दिलेले आहेत. खूप सुंदर दिलेले आहेत. मस्त एकदम युनिक आहे असं. आणि कुंदन असल्यामुळं तर विषयच नाही, इतकं सुंदर दिसतं ना, खरोखर सांगते. मस्त अशी पैठणी घाला, पैठणीवरती मस्त असं मंगळसूत्र घ्या. ह्याला शिपिंग चार्जेस वगैरे नाही आहे तुम्हाला. 740मध्येच तुम्हाला शिपिंग चार्जेस येणार आहे. फ्री शिपिंग आहे. 740 फक्त आणि फक्त मैत्रिणींनो, 740. ही तिसरी डिझाईन. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या मैत्रिणींनो आणि व्हॉट्सअपला सेंड करा. सुंदर असं रजवाडी आणलेलं आहे. रजवाडी आहे, रजवाडी 740मध्ये फक्त आणि फक्त 740. बेस्ट क्वालिटी आहे. 740मध्ये रजवाडी ज्वेलरी येतच नाही मैत्रिणींनो. इतकी महाग असते ना ज्वेलरी की बास रे बास. तुम्हाला म्हणजे ऑफर प्राईसमध्ये सांगितलेली आहे. बघा, इयरिंग्स पण किती सुंदर आहेत बघा त्याच्या. एकदम ब्रॉड आहे. तुम्हाला दुसरं घालायची गरजच नाही पडणार ह्याच्यावरती. इतकं सुंदर जाणार आहे. बेस्ट आहे, क्वालिटी बेस्ट आहे एकदम. रपटप वापरा, काही होणार नाही. आणि रपटप वापरायला आपण नेहमी थोडी पैठणी घालणार आहे ना. पैठणीवर घाला, पार्टीवर साडीवर घाला, कुठल्याही साडीवरती जाणारा पॅटर्न आहे. त्याच्यामुळे नादच करायचा नाही. रेणुका कलेक्शनच्या ज्वेलरीचा, साडीचा अजिबात नाद करायचा नाही मैत्रिणींनो. असं कलेक्शन आणलेलं असतं आपण. सुंदर सुंदर कलेक्शन असतं. तर बघा मैत्रिणींनो, ज्याला जे पाहिजे त्यांनी घ्या. ही 3 नंबरची आहे. स्क्रीनशॉट घ्या व्यवस्थित, जे पाहिजे असेल ते त्याच्यावरती तुम्हाला मिळून जाईल. बघा, हे आहे 2 नंबर आणि 3 नंबरची, आपलं 1 नंबरची. आणि लाईट वेट आहे, असं वेट वगैरे काही नाही त्याला. खूप छान आहे, एकदम लाईट वेट आहे.
तुम्ही कॅरी करायला एकदम सुंदर आहे. लाईट वेटमध्ये जाणार आहे, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. कुंदन वर्क आहे, सुंदर अशी फिनिशिंगमध्ये आहे. बॅक साईड पण एकदम फिनिशिंग आहे. ओबड धोबड हा प्रकार अजिबात नसतो आपल्याकडे, ना साडीला सुद्धा ना ज्वेलरीला सुद्धा. पट्टी पण बघून घ्या, पट्टीवर सुद्धा तुम्हाला अशी सुंदर अशी डिझाईन आहे आणि हे सुद्धा तुम्हाला कुंदनच दिलेले आहेत. इथे दिसत नाही आहे, कॅच नाही करत आहे ना. हे बघा मैत्रिणी, रजवाडी पॉलिश आहे, त्याच्यामुळे बिनधास्त घ्या. बटबटीत हा प्रकार अजिबात नाही आहे. पॅन्डल पण खूप सुंदर दिलेले आहेत. प्रत्येक पॅन्डलवरती कुंदन आहेत आणि वरचे जे छोटं पॅन्डल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त स्टोन दिलेले आहेत, ते पण एकाच पॅन्डलमध्ये आहे स्टोन, जास्त काही नाही आहेत तुम्हाला. पण बाकी सर्व जे आहेत त्याच्यावरती सर्व याच्यावरती कुंदनच दिलेले आहेत. तर चला तर मैत्रिणींनो, पटकन आपल्या व्हॉट्सअपला उडी मारायची आणि पटकन आपलं मंगळसूत्र बुक करायचं. संध्याकाळी अजून सुंदर ज्वेलरी दाखवणार आहे. आता मस्त मस्त ज्वेलरी आणलेली आहे, तर ज्वेलरी घ्या, खरेदी करा आणि गुढीपाडव्याला मस्त असं नटा. खूप छान आहे, मस्त आहे, बेस्ट आहे. तर व्हॉट्सअप नंबर मी इथे हे करते, पिन करून देते. हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे मैत्रिणींनो, ज्याला कोणाला घ्यायचे आहे त्यांनी नक्की घ्या. सुंदर आणलेलं आहे, अगदी आत्ताच कलेक्शन आल्या आल्या मी लाईव्ह घेतलेलं आहे. आणि मैत्रिणींनो खात्रीने घ्या, सुंदर आहे, मस्त आहे. साडीची ऑफर तर आपली चालूच आहे, त्याच्यामुळे काहीच विषय नाही. त्याच्यामध्ये जर तुम्ही घेतलं तर तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तिला पण शिपिंग चार्जेस नाही आहे तुम्हाला, ह्यालासुद्धा शिपिंग चार्जेस नाही आहेत. 740मध्ये तुम्हाला घरपोच दागिना मिळणार आहे आणि तो पण एकदम सेफमध्ये. त्याच्यामुळे अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका. पटकन जा, मोबाईल उचला आणि आपलं मंगळसूत्र बुक करा मैत्रिणींनो. चला तर मैत्रिणींनो, आजपुरतं एवढंच, आत्तापुरतं. संध्याकाळी नवीन कलेक्शन घेऊन येऊ आपण सुंदर असं 7 वाजता, तर तेव्हा तुम्ही जॉईन करा. आता ज्या जॉईन झालेल्या मैत्रिणींचं मनापासून धन्यवाद. न सांगता लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचं म्हणजे सॉरी म्हणते आणि जॉईन झाल्याबद्दल धन्यवाद. <laughs> तर चला तर मैत्रिणींनो, आतापुरतं एवढंच. भेटूया संध्याकाळच्या लाईव्हला नवीन जोमात नवीन वस्तू आणू आपण मस्त मस्त, तुम्ही खरेदी करा. तर चला आजपुरतं एवढंच, भेटूया, बाय.